नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा 15वा श्लोक. युजन्नेवं सदात्मानं योगी नियतमानसः शांतिं निर्वाणपरमां मत्संस्थां अधिगच्छति. अशा प्रकारे चित्ताचं नियमन केलेला, सर्व काळ मनाला योगयुक्त केलेला योगी, जिचं पर्यवसन मोक्षामध्ये आहे आणि जी माझ्या स्वरूपाविषयी आहे अशी परमशांती मिळवतो. या आधीच्या काही श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्णांनी योगाभ्यास कसा करावा, त्यासाठी जागा कशी निवडावी, बसण्यासाठी आसन कसं असावं, इंद्रियांवर विजय मिळवून मन एकाग्र कसं करावं, मग मनाचं संयमन करून भगवंतांच्या ठिकाणी चित्त ठेवावं हे सांगितलं. आता या श्लोकात ते अशा प्रकारे योगाभ्यास करणाऱ्या योग्याला परमशांती कशी मिळते हे सांगत आहेत. अंतिम आणि परमशांती ही केवळ परमात्म तत्वाला पोहोचल्यावरच प्राप्त होऊ शकते. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक विस्तारानं समजावून सांगताना म्हणतात, पै मेघाचेनी मुखे निवडला, समुद्र का वोघी पडिला, तो मागुता जैसा आला आपण पेया. तेवी पिंडाचे निमिषे पदी पदप्रवेशे, ते एकत्व होय जैसे पंडुकुमरा. म्हणजे मेघाच्या मुखातून पावसाच्या वर्षावाच्या रूपानं शुद्ध झालेलं समुद्राचं पाणी नदीच्या प्रवाहात पडतं, पण शेवटी समुद्राला जाऊन मिळून मूळ रूप प्राप्त करतं. अरे अर्जुना, त्याप्रमाणे असा योगाभ्यास केल्यावर देहाच्या सहाय्यानं जीवस्वरूप परमात्म्याच्या स्वरूपात प्रवेश करतं आणि त्यांचं ऐक्य होतं. मग त्या अवस्थेत गेल्यावर पूर्वी द्वैत होतं का, का नेहमीच ते एकच रूप होतं, असा विचार करण्याला जागाच उरत नाही. आणि अशा त्या अनुभवाची स्थिती सांगायला समर्पक असे शब्दच नाहीत.
ते अनिर्वाच्य महासुख पै आपणची जाहले ते पुरुष, जयाचे का निष्कर्ष प्राप्तिवेरी. आम्ही साधन हे जे सांगितले तेची शरीर जीही केले, ते आमुचेनी पाडे आले निर्वाळले या. म्हणजे अंतिम साध्य हाती येईपर्यंत ज्यांचे निश्चय टिकतात ते पुरुष अवर्णनीय अशा महासुखात्मक परमात्मतत्व असलेल्या आत्मस्वरूपाला पोहोचले आहेत. आम्ही हे जे योग साधन सांगितलं आहे त्याप्रमाणे अनुसरून ज्यांनी शरीराचं सार्थक केलं ते योगाभ्यासानं शुद्ध होऊन आमच्याच योग्यतेला पोहोचले आहेत. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. युजन्नेवं सदात्मानं योगी नियतमानसः शांतिं निर्वाण परमां मत्संस्थाम अधिगच्छति. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.